जनता एकीकडं, नेते एकीकडं, विकास नावाच्या त्या मृगजळाला कुठेतरी चिटकून बसलेले अधिकारी हा एक वेगळाच भाग आहे आणखी. आणि म्हणून आज नेते मंडळी, लोकप्रतिनिधी आणि जनता यांनी एकत्र येऊन विकासही झाला पाहिजे, पण कुणाच्या संसारावरती त्या ठिकाणी रणगाडा चालता कामा नये ह्याचीही काळजी घेतली पाहिजे. आणि म्हणून विकास करताना तुम्ही नदीपासून चालू करा. आज तुम्ही उजनीचं बघितलं असेल, आज पुणे जिल्ह्यातलं जेवढं पाणी ह्या उजनीमध्ये येतो, मी तरी असं म्हणेन, माझ्याकडे काही अहवाल आहेत, काही रिपोर्ट आहेत, पुढच्या वीस पंचवीस वर्षामध्ये सोलापूर जिल्हा आणि खालचा भाग ऐंशी नव्वद टक्के कॅन्सरग्रस्त होईल. ही अवस्था आहे. उजनीमध्ये पाणी जाऊन बघा, पूर्वी धरण झाल्या झाल्याबरोबरचं पाणी तुम्हीच लोकांनी बघितलं असेल. आज जे काय बाबा वगैरे बसले सगळ्यांनी, आज ज्यांचं वय साठ वर्ष, सत्तर वर्ष, पंच्याहत्तर वर्ष आहे, आणि आज उजनीचं पाणी जाऊन बघा काय फरक आहे तो, त्याचे सॅम्पल चेक करा. आणि मग आपण काय पितो, काय जनावराला पाजतो, काय शेतीत पाणी देतो आणि कशामध्ये उभं राहून आपण दारं धरतो, ह्याचाही विचार होणं थोडं गरजेचं आहे असं मला वाटतं. फक्त एकाच गोष्टीवर उत्पन्न, पीक आणि त्याची किंमत ह्याच्यावरती अवलंबून न राहता आपल्या भावी पिढ्या ह्या कशा जगल्या पाहिजे, ह्या टिकल्या पाहिजे, आणि त्याच्यासाठी सुद्धा आजपासूनच आपल्यापासून कुठेतरी तयार करणं गरजेचं आहे. ते येणाऱ्या पाण्याबद्दल कोणीतरी आवाज उठवलेला पाहिजे. आमच्या धरणातलं शुद्ध पाणी असलं पाहिजे, आमच्या खाली जाणारं पाणी हे शुद्ध असलं पाहिजे, आणि माझ्या शेतीला लागणारं पाणी हे मुबलक असलं पाहिजे, तरच माझा शेतकरी टिकू शकतो, त्याला आपण आधार देऊ शकतो. ही भावना लोकप्रतिनिधीची असली पाहिजे. पण लोकप्रतिनिधी बा-, बोलायला घाबरतात. माने साहेब बोलतात का बघू, मी आज मंत्री असून इथं बोलतोय, माने साहेबांची ताकद आहे का? लगेच माने साहेब फार बोलला तर तुम्ही, मग काय करणार माने साहेब? माने साहेब दोन दिवस झोपून राहणार, एकदा तसा फोन आला की, आलं का लक्षात? पण नेता नेताच्या ठिकाणी असला पाहिजे. आपण ज्या जनतेतनं निवडून येतो, जी जनता आपल्याला एका बटनावरती सभागृहात पाठवते, ते आपल्याला सर्वसामान्याचे प्रश्न मांडण्या मांडण्यासाठी पाठवते. नेत्याचा वरदहस्त असणं अपेक्षित एक बाजू झाली, पण ज्याच्या मतावरती आपण तिथं जातो, पोटतिडकीनं त्यांचे प्रश्न मांडणं हे पहिलं लोकप्रतिनिधीचं कर्तव्य आहे असं मला वाटतं. कुणाला काय वाटेल तो नंतरचा भाग, मी फारशी किंमत त्या गोष्टीला देत. जनता आपली मालक आहे, जनता ठरवेल ते घडतं, मग जनतेसाठी आपलं योगदान असणं गरजेचं आहे. आणि म्हणून